राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता प्रदान करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक 20 जून 2024. मित्रांनो, इथे प्रस्तावना दिलेली आहे, आपण बघूयात शासन निर्णय. बघा मित्रांनो, शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा अनुक्रमे वेतन आणि निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थितीत भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करावी अथवा रोखीने अदा करावी. बघा मित्रांनो, निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या निवृत्तीवेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. म्हणजेच कर्मचारी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते ते म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, तो आता कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार आहे. त्या संदर्भातील शासन निर्णय आता निर्गमित करण्यात आलेला आहे. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही दिलासादायक मोठी बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.